हॅलो एव्हरीवन, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मुलांच्या डब्यासाठी Frankie. त्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी मैदा असं डव मीठ घालून थोडंसं तेल घालून डव भिजवून घेतलेला आहे. तो आपण रेस्ट करायला ठेवू. बटाटे उकडून घेतलेले आहे. आता आपण डव रेस्ट करायला ठेवणार आहे 10 मिनटं आणि आता व्हेजीस कट करणार आहोत. आपण पॅनमध्ये भाजी करणार आहोत, तर पॅन गॅसवर ठेवलेला, तेल घातलेलं आहे. आता आपण फ्रँकीची भाजी करूया. बटाटा टाकणार आहोत. उकडलेला मॅश केलेला बटाटा टाकतोय. हळद टाकणार आपण एक पाव चमचा, एक लाल तिखट पाव चमचा, धण्याची पावडर थोडी एक पाव चमचा, जिरा पावडर, गरम मसाला थोडासा टाकायचा आहे आणि चाट मसाला. आपण आता सगळं एकत्र करणार आहोत. मीठ घातलं आहे. आता सगळं एकत्र करून घेणार आहे. बारीक मॅश करून घेणार आहोत आपण बटाटा. त्यामध्ये थोडं टोमॅटो केचप टाकणार आहे एक चमचाभर. एक 2 मिनटं वाफून आपण काढून घेणार आहोत. आता गॅस बंद करू आपण. आता आपण फ्रँकीसाठी पोहे करून घेणार आहोत.
आपण हे मुलांच्या टिफिनला फॉईल पेपरमध्ये रॅप करून देऊ शकतो. या प्रकारे आपण पोळी शेकून घेणार आहोत. आता आपण Frankie करूया. पोळीमध्ये फिलिंग भरतो आहोत. आपण पोळीमध्ये बटाट्याची भाजी, कांदा, शिमला मिर्च टाकली आहे. त्याच्यावर आपण चीज टाकणार आहोत किसून. भरपूर चीज घालायचं आहे. मेयोनीज घालणार आहोत. टोमॅटो सॉस घालणार आहोत. तर आपण रोल करून तो शेकून घेणार आहोत. तव्यावर क्रिस्पी करून घेणार आहोत.
या प्रकारे आपण दुसरा आपण रोल लावून घेतो आहोत. आपलं हा झालेला आहे Frankie, आपण ते काढून घेऊ. आता आपण ही दुसरी Frankie लावली आहे ती पुन्हा करून घेऊया. या प्रकारे आपण Frankie करून घेऊया. आपले मुलांना देण्यासाठी Frankie रेडी आहे. मुलांच्या टिफिनसाठी मुलं आवडीने खातात. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.